आ आ तिकडे तिकडे थांब, तिकडे तिकडे थांब. कोण दिलं? आ कुठला नन्ना? काय नाव आहे त्याचं नन्नाचं? आ तुझं नाव नाही, मयूर नन्ना. आ कोण नन्ना?
अरे बाबा, पैसे तर.
<laughs>
काय तुझा?
माझा काय तुझा अनु?
कुत्र आलंय घरासमोर, काय तर जेवायला.
अनु, चोटी कोणी घातलं तुला? कोण घातलं? आ नाना कशाला घालतोय? मी घातले ना. हा? काय करतोय? केस सोडतोय. ए माझे केस आहे म्हण, सोड म्हण त्याला. गप म्हणाव ना, गप चुप म्हण. अयो अयो, मार नको त्याला. गप रे, लागल ती. कुठं चालली अनु? तसं नाही घालू. हे बघ, प्लास्टिक कशी तोडणार काढते का नाही आता तुला मार खाती बघ तशी. नको करू म्हणलं तरी कराय जाती. अन्वी, बघ ती पिशवी येते, पिशवी येते तुझ्या पाठी. अयो आली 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 आली. <laughs> अरे एक लागली पिशवी. Okay okay okay. अयो सरकत सरकत येते अनुच्या पाठीमागं. पळ म्हणाव त्याला, पळ म्हण, ये म्हणाव इकडं, इकडे ये म्हण. हा इकडे ये, लवकर ये म्हण. अयो सरकली, बापरे. ए जा ना पटकन, जाऊन आण, उद्या बंद असतंय.